प्रत्येक प्रेम कहाणी वेगळी असते, पण काही प्रेम कहाणी अशा असतात ज्या फक्त हृदयाला नाही, तर ती कहाणी आपल्यातीलच एक वाटू लागते. आजची कहाणी अशाच दोन हृदयांची आहे, ज्यांनी एकमेकांना शोधलं, समजून घेतलं आणि आयुष्यभरासाठी स्वीकारलं. चला भेटूया एका नवविवाहित दाम्पत्यांना, वरची अभिजित संसारे आणि वधूची सौका ऋतुजा भोबेकर यांना. आपल्या मंगलविवाह स्टुडिओतील आणखी एक यशस्वी जोडी. वरची अभिजित संसारे राहणार पनवेलमध्ये, पण मुळगाव गोविल, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी आहे. शांत, संयमी, विचारशील आणि घरच्या प्रत्येकासाठी ते एक आधारस्तंभ आहे. वधूची सौका ऋतुजा भोबेकर राहणार ठाण्यात, मुळगाव मालदोळी, चिपळूण, रत्नागिरी. एक नाजूक, हसरी, हळवी आणि स्वप्न बघणारी, पण तेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी झगडणारीही. शब्द नव्हते, पण नजरेतून संवाद झाला आणि संवादातून निर्माण झालं एक नवं नातं. या दोघांचा साखरपुडा झाला पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, तर विवाह सोहळा आनंदात पार पडला दोन मार्च दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटे यावेळी चिपळूण येथे. ओळख झाली, नाते जुळले, शब्द नसताना प्रेम उमटले. सात वचने, सात फेरे. आता ते दोघं एकत्र साया आयुष्यभरासाठी. मंगलविवाह स्टुडिओमधून जोडलेल्या प्रत्येक जोडीची एक खास गोष्ट आहे. ही गोष्ट आपल्याला आवडली असेल अशीच अपेक्षा आहे. तुम्हाला ही तुमच्या प्रेमकहाणीची सुरुवात करायची आहे, पण कसे करायचे? आता काळजीच करू नका, निसंकोचपणे एकदा नक्कीच आम्हाला संपर्क करा. Mangal Vivah Studio नाव लक्षात असू द्या आणि आजच आपल्या बहीण, भाऊ, मित्रमैत्रीण यांची नावनोंदणी करून जीवनाच्या या प्रवासाला सुरुवात करा. मोबाईल नंबर नऊ आठ सहा नऊ चार सात आठ आठ शून्य आठ.